नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे ब्लॅक साड्या 3 to 4 थाउजंडच्या रेंजपर्यंत, 3 ते 4 हजारच्या रेंजपर्यंत. तर मी एक एक करून दाखवते तुम्हाला. व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पहिला पॅटर्न आहे तो आहे इरकल. तर ही इरकल हे असं आहे की प्लेन, पूर्ण साडी प्लेन येते. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे फॅब्रिक जे आहे ते आहे कॉटन आहे आणि ही आहे ती बॉर्डर आहे कॉन्ट्रास्ट रेडमध्ये आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. टोप पदर येतो इरकलला आणि असे गोंडे येतात साडीला. आणि ह्यात जे ब्लाऊज पीस येतंय ते रनिंगमध्येच येणार, रनिंगमध्ये ब्लॅकमध्येच येणार. तर साडीची किंमत आहे 1250 रुपये. हे बघा, तुम्ही याच्यावरती कॉन्ट्रास्ट रेड किंवा गोल्डन असं घालू शकतात आणि याच्यावर जर ऑक्साईड ज्वेलरी घातला तर छान, एकदमच छान दिसणार. हे बघा, ऑल ओव्हर प्लेन येते आणि साडीचा हा पदर येतो. पुढचा आहे तो आहे black colour, all over black sari येणार आणि कॉपरमध्ये डिझाईन येणार. हे बघा, हा आहे तो साडीचा पदर आहे आणि ही ऑल ओव्हर साडीवर अशी कॉपरमध्ये डिझाईन येणार, असं फ्लॉवर बुट्टा येणार आणि बॉर्डर सुद्धा फ्लॉवरमध्ये येणार. छान अशी नाजूक बॉर्डर आहे, बघू शकता. हे बघा, फॅन्सीमध्ये आहे आणि हे जे फॅब्रिक आहे ते आहे कॉटन आहे. हे बघा, एकदम लाईट वेट साडी आहे. हा आहे तो साडीचा छान असा पदर आहे आणि जे साडीचं ब्लाऊज पीस आहे ते असं येणार, कॉपरमध्येच येणार. मी तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, एकदम लाईट वेट साडी आहे आणि दिसायला एकदम छान आणि पूर्ण भरलेली दिसते. बघा, याच्यावर सुद्धा कॉन्ट्रास्ट करू शकता तुम्ही, सिल्वर वगैरे ब्लाऊज घालू शकता किंवा असं ब्रॉन्झमध्ये घालू शकता तुम्ही. या साडीची प्राइस आहे 1900 रुपये. हे सगळे सिंगल सिंगल कलर्स आहेत. हे सगळे जे ब्लॅक आहेत ते मी दाखवतेय तुम्हाला. ह्यामध्ये कलर ऑप्शन्स काहीही अवेलेबल नाही आहेत. हे फक्त संक्रांतीसाठी कलेक्शन आहे. तर पुढचा आहे तो आहे ढाका कॉटन. तर ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी येणार. हे बघा, छान अशी साडी आहे आणि साडीची जी बॉर्डर आहे ती अशी येणार खाली. हे बघा, खालची बॉर्डर अशी आहे, जी वर बॉर्डर आहे ती अशी प्लेन येणार. हा असा पदर आहे जरी पदरमध्ये आणि ऑल ओव्हर साडी आहे ती अशी आहे. हे बघा, साडीवर बुट्टे येणार, बघू शकता तुम्ही. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे छान असं कॉन्ट्रास्टमध्ये. हे आहे ते साडीचं ब्लाऊज पीस आहे. मी घेऊन दाखवते. हे बघा, बघू शकता तुम्ही. याच्यावर तुम्ही पिंक तर ब्लाऊज आहेच, पण तुम्ही दुसरं पण कॉन्ट्रास्ट करू शकता. आणि एकदम लाईट वेट साडी आहे, अंगाबरोबर बसते. तर या साडीची किंमत आहे 1730 रुपये. तर पुढचा आहे तो पण फॅन्सीमध्येच आहे, कॉटनमध्ये आहे. हे बघा, ऑल ओव्हर या साडीला छान असे बुट्टे आहेत, सिल्वरमध्ये आहे, कॉपर सिल्वरमध्ये. साडीची बॉर्डर सुद्धा एकदम छान अशी नाजूक आहे, बघू शकता. हा आहे तो साडीचा छान असा पदर आहे. हे बघा, हा साडीचा पदर आहे आणि हे आहे ते साडीचं ब्लाऊज पीस आहे. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. आणि या साडीची प्राइस आहे 1900 रुपये. हे बघा, एकदम भरलेली साडी आहे आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. पुढची आहे ती पण फॅन्सीमध्येच आहे, फॅन्सी कॉटनमध्ये आहे. या पण साडीची प्राइस आहे 1900 रुपये. तर ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी आहे. हे बघा, हा आहे तो साडीचा पदर आहे, कोयल्यांमध्ये एकदम सुंदर पदर आहे. साडीची जी बॉर्डर आहे ती सुद्धा एकदम छान अशी नाजूक आहे, बघू शकता. आणि ऑल ओव्हर साडीवर बुट्टे येणार. साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी आहे. तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. हे बघा, एकदम लाईट वेट हलकी फुलकी साडी आहे, नेसायला एकदम इझी आहे आणि खूप छान दिसणार. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. हे बघा, आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते असं येणार. तर याची सुद्धा प्राइस आहे 1900 रुपये. तर पुढचा आहे तो आहे सॉफ्ट silk मध्ये आहे, सेमी सॉफ्ट silk आहे. तर ब्लॅक कलर आहे आणि याची प्राइस आहे 2550 रुपये. तर फॅन्सीमध्ये आहे हा पॅटर्न, सॉफ्ट silk मध्ये सेमी. ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येणार. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येणार बॉक्स पॅटर्नमध्ये.
आणि साडीचा जो पदर येईल तो असा येणार. हा आहे तो जरीमध्ये साडीचा पदर येणार आणि साडीचे जे ब्लाऊज पीस आहे ते असं रनिंगमध्ये ब्लॅकमध्येच येणार. तर साडीची किंमत आहे 2550 रुपये आणि साडी एकदम हलकी आहे, लाईट वेट आहे. सेमी silk मध्ये येणार ही. बघू शकता तुम्ही, हा आहे तो साडीचा पदर आहे. तर पुढचा आहे तो आहे नारायणपेठ आहे, सेमी नारायणपेठ आहे, सेमी silk मध्ये आहे. हे छान असा कलर आहे ब्लॅक आणि खूप सुंदर अशी बॉर्डर आहे याची पिंकमध्ये आणि याचा पदर सुद्धा खूप सुंदर आहे. हे बघा, बघू शकता. ब्लाऊज याला रनिंग मध्येच येणार. ऑल ओव्हर साडी येणार ती अशी ब्लॅकमध्ये येणार. हे बघा, अशी ब्लॅकमध्ये येणार प्लेन मध्ये आणि हा असा छान असा काठ येणार. हा साडीचा पदर आहे. याचं जे फॅब्रिक आहे ते खूप सॉफ्ट आहे, एकदम लाईट वेट साडी आहे. तुम्हाला घेऊन दाखवते. हे बघा, बघू शकता तुम्ही. हा आहे तो साडीचा पदर आहे आणि हे जे फॅब्रिक आहे सेमी silk आहे, पण एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट आहे, अंगाबरोबर एकदम छान असं बसणार आहे. तर तुम्हाला यातल्या कोणत्याही साड्या आवडल्या असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमचा व्हॉट्सअप नंबर तिथे स्क्रीनवर येईल, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.